महर्षी चौक इथं आमदार राजेंद्र राऊत यांच्या विरोधामध्ये मराठा समाज बांधवांनी आंदोलन केलं.
मराठा समाजाचं नेतृत्व मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात बेताल वक्तव्य करून समाजाच्या भावना दुखावल्या, समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न केला म्हणून बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांच्या प्रतिमेला महर्षी चौकात जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. मागील आठवड्यात बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात बेताल आणि समाजात फूट पडेल असं वक्तव्य केलं होतं. त्यांच्या वक्तव्यानं संपूर्ण मराठा समाजाच्या भावना दुखावल्या असल्यानं त्यांचा निषेध करण्यात आला. पोलिसांना दिलेल्या निवेदनाप्रमाणे समाजाचे कार्यकर्ते महर्षी चौकात जमले आणि आमदार राजेंद्र राऊत यांच्या निषेधाच्या तसंच एक मराठा कोटी मराठा अशा घोषणा देण्यात आल्या. त्यानंतर त्यांची प्रतिमा पायदळी तुडवण्यात आली.
महर्षी चौक येथे सकल मराठा समाज माळशिरस तालुका यांच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. माननीय मनोजदादा जरांगे हे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी धडपडत आहेत, अहोरात्र मेहनत घेत आहेत, परंतु या आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर बार्शीचे आमदार राजाभाऊ राऊत यांनी काही निषेधार्ह वक्तव्य केले आहेत. मराठा समाजाच्या त्यांनी भावना दुखावल्या आहेत. त्यांना कदाचित आरक्षणाची गरज नसेल, परंतु सर्वसामान्य मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे आणि हे या समाजाला आरक्षण कसं मिळेल अशा भावनेतून बघणं अपेक्षित आहे. परंतु राजाभाऊ राऊत यांनी आरक्षण मिळू नये किंवा आरक्षणाची गरज नाही असे काही वक्तव्य केले आहेत आणि ती वक्तव्य ही मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विरोधात आहेत. त्याच्यामुळे मराठा समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत.
दरम्यान आमदार राजेंद्र राऊत यांनी मराठा समाजात फूट पाडणारं आणि समाजाच्या नेतृत्वाविरोधात वक्तव्य केल्यानं त्यांच्याविरोधात कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करणारं निवेदन उपविभागीय अधिकारी विजया पांगारकर यांना देण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं मराठा समाज बांधवांची उपस्थिती होती.